नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा न्यायालय भरतीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हा न्यायालय लातूर सफाईगार पदाची भरती प्रक्रिया. या ठिकाणी प्रवेशपत्र जे आहे ते अशा पद्धतीचं आहे. उमेदवाराला स्वतःचा फोटो चिटकवायचा आहे आणि परीक्षेची दिनांक ठरलेली आहे 23 जुलै 2024 सकाळी 9 वाजता. तर आता काय होणार आहे, आता होणार आहे तुमची स्वच्छता व चापल्यता चाचणी. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. दिनांक सुद्धा पाहू शकता, 11 जुलै 2024 म्हणजे आज रोजीची ही अपडेट आहे. संपूर्ण अपडेट पहा. लातूर जिल्ह्यातील सफाईगार या पदासाठी अल्पसूचित नाव नमूद करण्यात आलेल्या सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी लातूर जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे व सदरील प्रवेशपत्रावर दिनांक 15 ते 19 जुलै या कालावधी कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी व कार्यालयीन वेळेमध्ये प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून ते स्वाक्षरित करून घ्यावे व सदरील प्रवेशपत्र चापल्य व सफाई परीक्षेच्या वेळेस सादर करावे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची सूचना. तुम्ही जर या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर ह्या सर्व सूचना तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, तुम्ही ह्या वाचून घेऊ शकता. आता जर आपण यादी पाहिली तर एकूण कॅन्डिडेट पहा या ठिकाणी 208 अनुक्रमांक सुद्धा दिसतो. आपण वरती जाऊया. तर पहा मित्रांनो, चापल्य व साफसफाई परीक्षेसाठी बोलावण्यात आलेल्या उमेदवारांची यादी किंवा ज्याला आपण अल्पसूची असे म्हणतो, अनुक्रमांक देखील आहे. तर जवळपास बऱ्याच उमेदवारांना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. एकूण संख्या जर आपण पाहिली तर पहा, संपूर्ण नावच आहे. ही संपूर्ण लिस्ट आपण टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूण 208 उमेदवारांना बोलावण्यात आलेलं आहे. पहा, 208 उमेदवारांची यामध्ये नावे आहेत. तुमचंही नाव जर असेल किंवा तुमच्या मित्राने भरलेला असेल फॉर्म वगैरे तर त्यांना तुम्ही ही सूचना देऊ शकता आणि तुमचं नाव जर असेल तेही तुम्ही सर्च करू शकता. ही लिस्ट न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट सफाईगार या पदाच्या भरती संदर्भात. आणि जिल्हा न्यायालय भरती जी होती आपली 2023ची, जी शिपाई हमाल आणि लिपिक पदासाठी आली होती, तर त्याच्याबाबत सुद्धा आपल्याला माहितीच आहे की त्याच्यावरचा स्टे जो आहे तो आता जवळपास बाहेर निघणारच आहे. त्याबाबत सर्वोच्च न्यायालय नोटीस काढेलच, कारण की जी याचिका होती ती फेटाळण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत आहे की त्याच्यावर स्टे आलेला होता त्या भरतीवर, पण आता लवकरच तो स्टे हटताना आपल्याला दिसणार आहे आणि न्यायालयाची सूचना त्या संदर्भात येईल. तुम्हाला सेकंड आन्सर की सुद्धा दिसेल, कारण की त्याची पहिली आन्सर की लागली होती आणि आता सर्वजण सेकंड आन्सर की आणि निकालाची वाट पाहत आहे. तर पहा मित्रांनो, त्या भरती संदर्भातही अपडेट येईल. आज जिल्हा व सत्र न्यायालय लातूर सफाईगार या पदाच्या भरती संदर्भात अपडेट आलेली आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.